नमस्कार, मी सुहास. प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज दुपारी दिल्लीमध्ये कॅबिनेटची बैठक झाली केंद्राची आणि त्या बैठकीनंतर आत्ता लगेचच काही वेळापूर्वी पत्रकार परिषद देखील घेण्यात आली. या पत्रकार परिषदेला केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव हे सुद्धा उपस्थित होते. खरं तर पत्रकारांची असेल, माध्यमांची असेल किंवा अगदी लोकांची सुद्धा या पत्रकार परिषदेकडे सगळ्यांच्याच नजरा या खिळलेल्या होत्या, कारण प्रत्येकाला असं वाटलं की पहलगामच्या हल्ल्यासंदर्भामध्ये काही माहिती ही दिली जाईल किंवा सध्या भारत पाकिस्तानवर जो काही हल्ला करू इच्छितो त्या संदर्भातली काही महत्त्वपूर्ण माहिती असेल. त्यामुळे सगळ्यांचेच कान डोळे या पत्रकार परिषदेकडे लागले होते. पण या पत्रकार परिषदेमध्ये त्या संदर्भातली कुठलीच गोष्ट बोलली गेली नाही किंवा त्या संदर्भातली कोणतीच गोष्ट चर्चेला आली नाही. पण या पत्रकार परिषदेमध्ये अत्यंत महत्त्वाची मोठी अशी घोषणा करण्यात आली. ही घोषणा केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली. ही घोषणा म्हणजे गेल्या 100 वर्षांमध्ये जी गोष्ट घडली नाही ती आता घडणार आहे किंवा त्या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे, अशी ही घोषणा आहे. या पत्रकार परिषदेमध्ये अश्विनी वैष्णव यांनी ही घोषणा केली की सरकार, केंद्र सरकार जातीनिहाय जनगणनेला सरकारने मान्यता दिलेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आहे आणि याचे सगळे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचावेत म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. आता जातीनिहाय जनगणनेला केंद्र सरकारनं मंजुरी दिलेली आहे, त्यामुळे जर ही जनगणना झाली तर याचे लाभ काय आहेत, या संदर्भातली भीती काय आहे ती आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज अश्विनी वैष्णव केंद्रीय मंत्री यांनी ही सगळ्यात मोठी घोषणा केली आहे की केंद्राने जातीनिहाय जनगणनेला मान्यता दिलेली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सगळेच पक्ष असतील, काँग्रेस असेल, समाजवादी पक्ष असेल, लालू प्रसाद यादव असतील, म्हणजे सगळेच, इवन जो सत्तेत आहे आणि जो विरोधात आहे तो जो विरोधातला जो पक्ष आहे तो सत्तेतल्या पक्षाकडे हीच मागणी करत राहिलेला आहे की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि खरंच आतापर्यंत भारत देशामध्ये आपण जर बघितलं तर 100 वर्ष जातीनिहाय जनगणना झालेलीच नाही आहे. म्हणजे जेव्हा ब्रिटिशांची सत्ता होती 1930 साली जातीनिहाय जनगणना झाली आणि त्यानंतर मात्र आज तागायत संपूर्ण जातीनिहाय जनगणना झालेली नाही. म्हणजे आकडेवारीनुसार जर का अगदी बोलायचं झालं तर 1951 मध्ये, म्हणजे स्वातंत्र्यानंतर, स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये 1930 मध्ये झाली, स्वातंत्र्यानंतर ती 1951 मध्ये जी जनगणना करण्यात आली किंवा जातीनिहाय झाली ती अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींच्या जातीच्या आधारे त्याचं वर्गीकरण केलं गेलं. म्हणजे ही संपूर्ण जातीनिहाय जनगणना नाहीच झाली, वर्गीकरण केलं गेलं. आता त्यावेळेला साधारणतः असं बोललं गेलं की कायद्यानुसार अशा पद्धतीची जातीनिहाय जनगणना करता येत नाही, पण वस्तुस्थिती अशी आहे की त्यावेळेला ही गोष्ट कदाचित प्राप्त असू शकते, परंतु 1980 नंतर जर आपण बघितलं तर देशामध्ये प्रादेशिक पक्ष वाढले, प्रादेशिक पक्षांचं जाळं तयार झालं आणि या सगळ्या प्रादेशिक पक्ष जे आहेत यांचा जो बेस राहिलेला आहे हा बेस जातींचा राहिलेला आहे. तर त्यामुळे त्यानंतरच्या काळामध्ये जातीय जनगणना होणं ही त्यांच्या दृष्टीनं म्हणजे प्रत्येक प्रादेशिक पक्षाच्या दृष्टीनं ही अत्यंत गरजेची गोष्ट बनून गेली. म्हणजे 80 नंतर पण आत्ताच्या काळामध्ये म्हणजे 2000 साधारणतः 5-6 पासून जातीनिहाय जनगणना करा ही मागणी जास्त जोर धरू लागली. या मागणीमुळे आपण बघितलं तर 2011 मध्ये तेव्हा केंद्रामध्ये सरकार होतं, काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग यांचं सरकार होतं. या काळामध्ये सामाजिक आणि आर्थिक जातीय जनगणना करण्यात आली, परंतु त्या संदर्भातला जो काही अहवाल आहे किंवा त्या जातीय जनगणनेतली जी माहिती आहे ती मात्र उघड करण्यात आली नाही. आता ती का उघड करण्यात आली नाही वगैरे आत्ता आपल्याला माहिती नाही किंवा त्या संदर्भामध्ये आत्ता आपण फार बोलायला नको. पण त्यामुळे आत्ताचा जो हा केंद्र सरकारचा निर्णय आहे, मोदी सरकारचा निर्णय आहे की जातीनिहाय जनगणनेला मोदी सरकारनं आणि संपूर्ण जातीनिहाय जनगणनेला मोदी सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि हा निर्णय त्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. आता जर संपूर्ण जातीनिहाय जनगणना झाली तर याचा फायदा किंवा याचा लाभ काय आहे? तर मुळामध्ये आपण बघतो की आपल्या समाजामध्ये उच्च गट, निम्न गट, मध्यमवर्गीय, अनेक जातीपाती, अनेक पंथ अशांमध्ये हा सगळा समाज जो आहे तो विखुरला गेलेला आहे. आणि त्यामुळे जो समाज हा ज्याची क्षमता नाही, आर्थिकदृष्ट्या क्षमता नाही किंवा सामाजिकदृष्ट्या तो पुढे येऊ शकत नाहीये, अशी जेव्हा स्थिती येते तेव्हा त्याला कुठला तरी म्हणजे आरक्षणाचं म्हणा किंवा कुठलं तरी बळ त्याला मिळावं लागतं आणि अशा वेळेला तो कोणत्या जातींमध्ये मोडतो वगैरे वगैरे या ज्या गोष्टी आहेत या सगळ्या गोष्टी, या गोष्टींची गरज ही त्या वेळेला निर्माण होते. आणि म्हणून किंवा सरकार देखील जे असतं, सरकार अनेक कल्याणकारी योजना ज्या आहेत या जाहीर करत असतात, पण सरकार ज्या योजना जाहीर करतं त्या अगदी ज्याला या योजनांची गरज आहे अशा समाजापर्यंत, अशा लोकांपर्यंत ती योजना पोचणं हे तितकंच गरजेचं असतं आणि म्हणून अशा वेळेला जातीनिहाय जनगणना ही लाभाची ठरते. म्हणून असं म्हटलं गेलेलं आहे की समाजातल्या ज्या गटाला कल्याणकारी योजनांची जास्त गरज आहे त्यांच्यापर्यंत सरकार ही योजना पोचवू शकतं. जर अशा पद्धतीचा एक डाटा, जातीय जनगणनेचा जर एक संपूर्ण माहिती आपल्याकडे जर उपलब्ध असेल तर त्याचा लाभ हा वंचित जो आहे, जो या सगळ्या घटकांपासून वंचित राहिलेला असतो त्याला याचा लाभ जास्ती प्रमाणामध्ये मिळू शकतो. दुसरं असं म्हणतात, या आकडेवारीतून कुणाची संख्या किती आहे हे मुळामध्ये स्पष्ट होणार आहे. म्हणजे आज बघतोय आपण आत्ताच्या काळामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी होतीये, मग त्याच्यामध्ये आपण म्हणतोय कुणबी मराठा आणि इतर 96 कोळी मराठा असे जे काही सगळ्या जात पोटजात हे आहेत, या जनगणनेमुळे एक्झॅक्ट आपल्याला काय किती जाती आहेत आणि त्या जातींमध्ये किती संख्या आहे याची एक स्पष्ट आकडेवारी या निमित्ताने समाजासमोर येऊ शकणार आहे. म्हणजेच समाजामध्ये या सगळ्या संसाधनांचा किती वाटा आहे हे देखील यामुळे स्पष्ट होऊ शकणार आहे. म्हणजे याचे फायदे काय आहेत तर ते या पद्धतीने होणार आहे. सगळ्यात म्हणजे वन लाईनर जर सांगायचं झालं तर असा जो समाज आहे, जो वंचित समाज आहे, ज्या समाजापर्यंत केंद्राच्या ज्या लाभाच्या योजना आहेत या योजना पोचण्याचा अधिकार जो त्यांचा आहे तो त्यांच्यापर्यंत पोचायचा असेल तर असा किती गट आहे, असा किती समाज आहे याची आकडेवारी येणं ही खूप गरज आहे आणि आता ती काळाची गरज आहे. आता अशा पद्धतीची जनगणना केली तर काही भीतीसुद्धा काही तज्ज्ञ वर्तवतात. ती भीतीसुद्धा काय आहे तेही आपण बघूयात की जर समजा ही जनगणना अशी झाली संपूर्ण तर याच्या आकडेवारीनुसार आरक्षणाच्या नव्या मागण्यांना सुरुवात होऊ शकते. आणि ते खरं आहे. म्हणजे आत्ताच आपण बघतोय की आता एक तर मुळामध्ये आरक्षणाची मर्यादा ही 50% आहे, त्याच्यात मग OBC आहे, मराठा समाज आता आरक्षणाची मागणी करतो आहे. अशा सगळ्या घटकांचा जोर अधिक वाढेल जेव्हा जातनिहाय सगळ्या जनगणना पूर्ण होईल. आणि म्हणून ही भीती व्यक्त केली जाते की आरक्षणाच्या नव्या मागण्या या नंतर पुढे येऊ शकतात. दुसरी यातली भीती जी वर्तवतात तज्ज्ञ ती म्हणजे सामाजिक विभाजन होऊन जातीय ध्रुवीकरण याचं होऊ शकतं, जे आता आपल्याला समाजामध्ये बघायला मिळतंय की एकूण सगळं जातीय ध्रुवीकरण. आणि मी सुरुवातीला म्हटलं तसं प्रादेशिक पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष अशा पद्धतीच्या जातीय गटांचा आधार घेतं आणि त्यामुळे जातीय ध्रुवीकरणाला या जनगणनेमुळे अधिक चालना मिळू शकते, अशी देखील स्थिती या जनगणनेच्या नंतर होऊ शकते असं देखील आहे. आता त्यामुळे खरंच भारत देशामध्ये जातीय जनगणनेची आवश्यकता आहे का असं जर आपण विचार केला तर हो आहे. एक तर मुळामध्ये आत्तापर्यंत अशा पद्धतीची जातीनिहाय जनगणना झाली नाही. ज्या वेळेला ती झाली तेव्हा आकडेवारी म्हणजे जाती भारतामध्ये किती आहेत तर माझ्या मते साधारणतः 4,500 वगैरे जाती त्यावेळेला सांगितल्या गेलेल्या किंवा त्यावेळेची ती आकडेवारी आहे. पण आत्ता जर तुम्ही बघितलं तर काही लाखांच्या वर जातींची संख्या पोहोचलेली आहे. त्यामुळे नक्की कोणत्या जातीमध्ये किती लोक आहेत, त्यांची संख्या काय आहे ही स्पष्ट होणं ही खूप काळाची गरज आहे. त्यामुळे जातनिहाय जनगणना भारतामध्ये होणं आता गरजेचं आहे, हा त्यातला एक प्रमुख भाग. दुसरी गोष्ट आहे की आपण सातत्याने असं म्हणतो की आता जाती संपल्या पाहिजेत, जाती नष्ट झाल्या पाहिजेत. होय, जाती जरी नष्ट झाल्या पाहिजेत हे जरी खरं असलं तरी त्या नक्की आहेत किती, जाती किती आहेत, जातींमध्ये पुन्हा संख्या किती आहे हे जर समोर आली आकडेवारी तर त्या जाती नष्ट करण्याला आपल्या सगळ्यांनाच एक बळ मिळू शकतं. त्यामुळे जातीय जनगणना ही अत्यंत गरजेची आहे असं मला वाटतं. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचा की जसं तुम्ही जातीपातीचं म्हणजे जाती नष्ट करणं या सगळ्यातनं बाहेर येणं हे जेवढं गरजेचं आहे तितकंच जो आपल्या देशामध्ये एक वंचित समाज आहे या समाजाची एक आकडेवारी जी खऱ्या अर्थाने या जातीनिहाय जनगणनेनंतर उपलब्ध होईल आणि ती एकदा उपलब्ध झाली तर सरकारी योजनांचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे त्या अर्थाने खूप सोपं, सहज आणि सुकर होऊ शकणार आहे. त्यामुळे भारत देशामध्ये आता जातीनिहाय जनगणना होणं ही गरज बनलेली आहे. त्यामुळे आत्ता जो केंद्राने हा निर्णय घेतलाय हा अत्यंत योग्य असा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलाय. ही पत्रकार परिषद झाल्यानंतर जवळपास अनेक पक्षांनी या निर्णयाचं, केंद्राच्या या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. काँग्रेसची भूमिका अजून समोर यायची आहे. कदाचित माझा हा व्हिडिओ संपल्यानंतर ती भूमिका स्पष्ट होईल, पण माझ्या मते काँग्रेससुद्धा या जातीनिहाय जनगणनेची मागणी करतच होतं, त्यामुळे त्यांचाही याला विरोध असण्याचं काही कारण नाही आहे. तुम्हाला माझा जर का हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.